चला, स्वागत आहे सर्वांचा दुसऱ्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये. आणि सध्यापुरता आपण इथून चेकआउट करतो आणि पंढरपूरमधून निघतो. काल दर्शन वगैरे मस्त केला. आणि आजचा प्लॅन असा ह का पहिले कुठे जायचा?
पहिले आता रूट लागेल तो tuljapur किंवा akkalkot.
akkalkot, tuljapur आणि लास्टला सिद्धेश्वर. मग आपली गाडी घरा. मे बी रच्चे पोचता पोचता दोन तीन होऊ शकतात, सांगता नाही. स्टेचा आमचा प्लॅन झालेला, पण बरं नको, संडे बरं घरा असलेला चांगला. नए दिन की नई सुरुवात. गणपती बाप्पा चला, सुखरूप प्रवास, देव आपल्या सोबत आहेत.
मोरया.
चला या, चला या. आणि माहोल तुमच्यासाठी मेन मात भरपूर पाऊस पडले, तुम्ही बघू शकता. काल एवढा ऊन होता मेंढीना, आज भरपूर पाऊस पडले. मजा येईल थोडंसं, सीन बिन, ग्रीनरी बिनरी, नवीन नवीन व्ह्यू, नवीन प्लेस, मजा येणार. एक्सायटेड?
मग फुल एक्साइटेड भाई, राडा घालू राडा. हिरो
गॅस गेला का?
येस येस.
गॅस गेला का?
गेला ना भाई.
आज सांगता नाही शेठ, आज सांगता पादल्यावर बोलू नका. <laughs> मजा आहे का दोस्त? चला, हॉटेल पंचरत्नमध्ये नाही नाश्ता केला मग तुम्ही कुठे गेला? या खतरनाक. थोडासा चहा करू, खुलेआम नाश्ता करूया, खुलेआम. हायवे टच नाश्ता करतो बोलतो तू.
काय वेळ बस
बाळा थोडंसं खेळून घे, जा जा थोडं खेळ जा,
खेळता बस त्याच्या ह्याच्यात, मधल्या ह्याच्यात बस, नाही तर पडशील. मधला मोठा आहे.
पकडून ठेवा घट्ट.
ए मधला साईज नुसार मोठा आहे.
जा रोशन काका, धक्का मारा त्याला. आणि नाश्त्यामध्ये तुमच्यासाठी आलेले आहे, बघू शकता तुम्ही, उपमा आहे, पोहे आहेत.
लगेच द्या, बनवला परत वेळ जाणार.
आणि द्या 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 चहा कॉफी असेल तर द्या, येऊ द्या.
आणि मारे बिस्किट द्या.
या काय तुमच्यासाठी दोन कप चहा आणि कॉफी आणलेला आहे. घरी बसून बघा, आम्हाला प्याव दे. जबरदस्त पाऊस पडतो, जबरदस्त पाऊस पडतो, थोडं तोड पाऊस पडतो, स्टोऱ्या बिऱ्या करतात. सोलापूरमध्ये पोहोचला होता सोलापूरचा, on the way to Akkalkot. काही खास दाखवायला नाही, गाणी ऐकत ऐकत चालले गाडी. हा जास्त बोललाय भाई, पार्किंगचा प्रॉब्लेमच नाही पुरे. बघा भाई साहेब, कितीही गाड्या लावा, एकदम सेफ. चला स्वामींचं दर्शन घेऊन येऊया. आता जय जय swami samarth. बघा बघा बाजूवर डोकामानी येतो तुझं बाजूवर. चला भाई, इथून लाईनला लायायला लागेल आणि मला मे बी कॅमेरा ना बंद ठेवायला लागेल.
त्याच्या त्याच्या
Same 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 same. हे भाई गर्दी आहे आज, गर्दी आहे. तो हे आरती होईल वाटतं लवकर ये. दहा पंधरा मिनिटात. हे वाई वर्ष. चला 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 चला. पलत पलत धावत धावत फायनली होलो भाई आतमध्ये. नशीब एवढं भारी आहे का आरती भेटली ना. चला जय.
पद्धतशीर आहे म्हणे ते व्यवस्थित आरामात सगळ्यांना दर्शन भेटतं.
चला रे, दर्शन झाले ना माझ्या मध्ये ना बेस्ट दर्शन झाला. पण आता गाडी निघणार tuljapur, तुळजा भवानी आई.
जेवढा रोटेट करायला तेवढा माणूस फ्रेश राहतो.
चलो चला रे. थोडा थोडा गाईज. हा
बोल. तो का करतोय फारुख? वरून काय खोटतोय काय मागून?
ले ले ले. चला बरोबर, जर थोडासा जेवायला थांबल्या. जेवायला आम्ही कुठे थांबले बघा, हॉटेल श्रीमान पाटीलवाडा. तुम्हाला घ्याव का
असं वाटतं तो.
ते ते दोन असतात म्हणा ते प्रवेशद्वारावर, तसं मस्त वाटणार तुम्ही एक इकडे एक इकडे.
या या प्रॉपर रे हे हर्ष रोशनदा, पावसान तर अजूनच मजा होईल भेंडी. बघ ना कसा रोड बघ, कसं लालूच वाटन बॅ. या बरोबर. हो, पाण्याचा बी त्यांचाच ब्रँड आहे. आणि बघा ये साईडला ना बसून खायचा नाही, इथं असा टेबल टाईप आहे. रोजचे थोडंसं ना अजून भारी वाटेल हर्षद, असं वाटेल लाईटी विटी जरा लावले नाही इथे. रानबीन मी ना म्हणजे त्या आपण रीलमध्ये बघतो बघा तसं टाईपचा, पण कसा सगळे कसं व्हेजवाले आहेत ना शेट, जरा सॅड आहे हो, लवले व्हेज घ्यायला.
फायदा काय?
या दादा या या या, नाही येऊ दे येऊ दे चालू. ही बघा ही ह पनीर चटपटा आणि शेवभाजी आणि मी जो की तोडणार आहो. बेस्ट टेस्ट आहे भाई, बेस्ट टेस्ट.
ए शेव घरी बनवताय काय बाहेर बनवताय?
आणि क्वांटिटी बी एवढी भरभरून आहे ना तुम्हाला सांगता. अरे हर्षदा इथं खतरनाक खतरनाक आहे, खतरनाक टेस्ट आहे.
काय रे
तोडला हा या ना, तुम्हाला एक जागा दाखवतो ना, या चाल ये.
कुठे
हा कॉल.
Yes yes
अरे म्हणा बी ना तू वरती ने ना म्हणा. हा हा खाली दाब दाब. हा हा शाबास. अरे हा ले हा बारीक पोरं गावा मजा करतील काय माहीत, आपण करून जाऊ यार.
येस
ए मजा. हा चला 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 ये चल चल, दर्शनाला टाइम बोला आपल्याला, बाकी काय नाही.
त्याला एकच काम दिले, स्टोरी टाकायला आप.
बेस्ट जेवण होता. नॉनव्हेज कोणी खाल्ला नाही तर नॉनव्हेजचा बी तुम्हाला सांगला असता, पण जेवण होता. आंबा हो का. आम्ही तुळजापूरला पोहोचलो, पार्किंगमध्ये पोहोचलो, पण सीन असं का नाही, पाऊस जरा हवामान खात्याचा अंदाज आहे का थोड्या वेळात जाऊ शकतो. सध्या कुठे रिमझिम भिजायचा नाही बाई, भिजलो तर थोडी वाट लागेल. अरे याच्यानंतर सिद्धेश्वरला जाणार आहो जाणार आहो महाकालच्या मंदिरात. सो पावसाची थांबाची वाट बघता मग निघूया. थोडासा पाऊस कमी झाले तर बरं निघावा.
चालतो ना, लॉकर आहे तिकडं.
मला नाही माहीत मी कधी येईल तो, छोटेपणी येईल तो वाटत, थोडा आठव बी नाही माझी आठवण, फर्स्ट टाइमच पकडता आठवत नाही.
क
आलेलो आहे मी तुळजापूरला एकदा, छोट छोटा होतो तेव्हा.
नाही, मी आलो दोन तीन वेळा.
हा चला माऊली, पॅन्ट वरती करा, पॅन्ट वरती करायला लागेल.
पाहिलं वाहून जासान.
हम्म ओ भाई थंडा पाणी आहे कसला.
हा मग का
पावसाने कहर केला, कहर कहर.
नाही, मला वाटतं ह्याने दुसऱ्या कुठे उडवला तो.
चला चला चला, मैं तुमको लेके जाऊंगा अंदर, तुम टेंशन मत लो, मैं हूं ना.
तेव्हा ते काय बोलले ते आतमध्ये डायरेक्ट डायरेक्ट आतमध्ये.
दर्शन झाले पोरावं आणि एवढा फास्ट म्हणजे पंधरा मिनिटांनाच ना, पंधरा मिनिटांनी दर्शन, जबरदस्त काम. आता जायचा सिद्धेश्वरला. सिद्धेश्वर मंदिर ना इथून पाच मिनिटावर, पण जाता जाता ना एक मंदिर दिसला रस्त्यांच्याच. हे बघा आलो ना सिद्धेश्वर टेम्पलच्या इथे. भाई साहब भारी बघ, भारी मंदिर, भारी मंदिर भाई. बघा यो जो तलाव बोलू शकता का या बोलू शकता ना, याचे मधीन मंदिर, तर ही मंदिराची अशी स्टोरी. हे बघा
सिद्धेश्वर मंदिर.
हा, हे बघा तिकडं मंदिर. हा ब्लॉग कसा रोशनदा आपला स्पिरिच्युअल झालेला आहे, समजलं का तुम्हाला? स्पिरिच्युअल
नाही खरंच हा जो आपण एंड केलाय ना सिद्धेश्वर मंदिराला, खूप तो चांगला वाटतोय.
हा अतिशय छान बघा.
आणि हे लोकेशन बघा ना.
आणि गणपती बाप्पा जवळ आपल्याला दर्शन वगैरे, मला वाटतं तो बघ ना किल्ला आहे.
हम्म सिद्धेश्वर किल्ला आहे.
हे साईडला बी पाणी आहे ना, ते साईडला हे पाऊस आला भारी आहे ना. याचा ड्रोन बी भारी येईल ना, म्हणजे असं कसं वाटेल खतरनाक.
मला फोटो काढा.
आणि यो यो काम ऍक्च्युली ना प्रॉपर चालू आहे माहिती का, अजून कंप्लीट नाही होला.
हे हा कोणतं
आतमध्ये मंदिर मंदिराचं पण काम चालू, यो कसा प्रॉपर चालू आहे सर्व. फिनिश झालं का वाटर खतरनाक. आला रे आला मानिया आला.
मनी आला ये माझ्या बंगात.
आता मला तर काढून दे.
सोलापूरला आहोत.
या बरं झालेला दर्शन वगैरे सर्व झालेला, फोटोशूट झालेला आणि आपला जो टार्गेट होता तो ओव्हरऑल कंप्लीट झालेला सगळा.
सिद्धेश्वरच्या मंदिरात आहोत.
आता काही राहिलाच नाही.
अडीच तास लेट आमचा
आमचे प्लॅ याचे प्लॅनचे नुसार अडीच तास लेट आहो ना, तर आम्ही ऑलमोस्ट आता पुण्या बिण्याला पोहोचतो का?
लेट आहे आम्ही. पुण्या पुण्याला पाहिजे, पुण्या पण नव्हतो थोडाफार.
पुण्याला पोहोचतो होतो. पुण्याच्या अगोदर थोडासा म्हणजे असा म्हणजे दहा अकरा वाजता घरा पोचला पोरा पोचलो असतो आपण, असं काय तर असं काही ते सीन. पण आता उरतं साडेपाचला साडेपाच, थोडासा चहा कॉफीचा ब्रेक घेऊ आपण. आणि मग आता तर गाडी घराचं घराचं नॉनस्टॉप, पण घरा पोचता पोचता कारण किती हो माहिती आहे का, साडेपाचशे का सहाशे किलोमीटर घर अजून, म्हणजे एवढा लांब आहो आपण.
आणि आता वाजले साडेपाच.
ऑलमोस्ट गोवा साडेपाच वाजता रोजचे दोन तीन वाजतील मिळते.
गाय जिथं बघू शकता तुम्ही, मेला लागले मेला.
अद्रक नाही,
अद्रक नाही मग तुला पाहिजे अद्रकवाले चहा, आम्ही तर कॉफीवाले माणसं.
कॉफी नाही.
हे मला काहीच नको.
वडापाव भारी वाटतं रे यांचं म्हणा असं का
नाही नाही, डेंजर आहे.
डेंजर.
सफेद हे आलंय.
चला
पुढे जाऊन भेटू चला मग.
चल.
तिथला तो चहाचा प्लॅन होता तो थोडासा कॅन्सल झाला, बरोबर नव्हता वाटत. तर गाडीन वापस आम्ही पुढे जाऊ, चटर पटर कोल्हे पुढे जाऊन चहाचा प्लॅन कुठेतरी बनवू, कारण भूक लागले तर मी बघतो काही असा छोंगू पोंगू. अरे चहा प्यायला आणले बघा ना कुठं तुम्हाला या. ए पण तो, तो विषय घेऊ.
तू ओळखी केला तर पटकन.
प्रत्येक ठिकाणी ना गा गायींच्या मूर्त्या बाहेर असताना, म्हणजे गायी असताना बाहेर जरा चांगला वाटतं बघून.
असं
सगळा भेटेल इथे या. या पोराव ओनियन उत्तप्पा खायला या. या पोराव भजी पण घ्यायला या, विसरलेलो या. सात वाजल्यान जाम मोठा पल्ला घाटाचा नाश्ता झालेला.
याची गाडी ठेव ना म्हणजे.
आजच्या गावात गाडी दाबली बघ अशी. कडक नाश्ता होता इथे, कडक नाश्ता होता भाजीना उत्तप्पा. पण आता बातचीत काम काही दाखवणार तर नाही, काही मोस्टली नाही काही. आता सगळे जरा आराम आराम फरमाणार आहात, तर निघूया आपण. मे बी मी ब्लॉग कवा एंड करेन कवा एंड करीन ना माझा मला माहीत नाही, पण आपण भेटू, मी सांगेन तुम्हाला. मिलता हो मिलता हो.
देवाने तुला एक संधी दिली आहे शेवटची. काय बोलतो किरणदा?
मा संधीचा फायदा करून जा. मला माहीत नाही मी लास्ट टाइम ब्लॉग कवा केलेला, म्हणजे यो व्लॉग, कारण सध्यापुरता किती वाजले माहिती आहे का? साडेबारा वाजले आणि साडेबारा. आणि खाण्याचा आमचा असा इश्यू झाला का भेंडी पुण्यात दहा वाजता सगळं हॉटेल बंद होतं ना, किस्साच होता, जेवायलाच काही नाही भेटला. मग आम्ही इथं पोचलो फूड मॉलला, फूड मॉल टाईप हायवेला. या रे बरं खायला व्हेज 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 माकर. <laughs> बाई आवरी भूक लागले का यो बी जण जाम भूक लागले. हो सध्या पुरतं ना आता ब्लॉग इथंच एंड करता, कारण घरा जाऊन मतलब नाही एंड करण्यात.
मला शी आली नाही पण तर माहिती नाही.
शी
आता काय नाही, एकटा झोपलो आरामात.
काय नाही आता मला काय नाही.
यो दोन दिवसाचा सुखरूप प्रवास एकदम मस्त प्रकारे झालेला ना. असा मी मोठा वाटता भेंडी, तुम्ही बारीक वाटता नसं या. यो तू पकड, चल तू पकड, मोठ्याला अजून मोठा.
एक तर हे मोठं
चला इथं ब्लॉग एंड करू आपण आणि भेटू. मला नाही माहीत केव्हा भेटू, पण भेटू केव्हा तरी. आणि मजा आली मेन म्हणजे सुखरूप गेलो आणि सुखरूप गेलो.
सुखरूप
सुखरूप आलो,
लयच लांब
आलो आणि चांगला
लयच
गेलतो ना भेंडी,
झालाय दर्शन, चांगलं झालं.
लांब गेलेलो, दर्शन मस्त आलं एकदम.
म्हणजे अरे केवढा लांब गेलेलो, नुसता गाडीतच असं समजतच नाही.
सगळी जवळ आवरी दमले. आणि खाण्या खाण्याचे किस्से ना जाम मोठी असं स्टोरी अलगच झालेली, मला एक्सप्लेन नाही केली कारण शूटच नाही केला त्याच्या मुला. पण या व्हिडिओ एंड करता, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मस्तशी एक कमेंट करा कंपल्सरीमध्ये. तोपर्यंत बाय.
टाटा.
Bye bye.